नमस्कार, Manisha's Kitchan आणि lifestyle मध्ये खूप खूप दिवसानंतर पुन्हा एकदा आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात अद्रकपासून अद्रकची पावडर कशी बनवायची. ही पद्धत जर तुम्ही वापरली तर मिक्सरचा वापर न करताही अतिशय सोप्या पद्धतीने आपण पावडर बनवू शकता. अद्रक हे एक आयुर्वेदिक कंदमूळ आहे. याच्यापासून आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात असे फायदे होतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अद्रकामुळे आपल्या शरीरातील जे कोलेस्ट्रॉलचं प्रमाण आहे ते कमी होते आणि रक्त पातळ होते. आणि आपल्या शरीरातील रक्त पातळ असणं हे खूप महत्त्वाचं आहे, हे सर्वांना माहितीच असणार. त्यामुळे हृदयाला व्यवस्थित रक्तपुरवठा होऊन हार्ट अटॅकचा धोका टळतो. त्याचप्रमाणे सर्दी खोकल्यावर पण अद्रक हे अतिशय रामबाण असा उपाय आहे. अद्रकचा थोडा रस करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये थोडं सहट टाकायचं आणि ती पेस्ट तुम्ही सर्दी खोकला झाल्यानंतर घेतली तर तुमचा सर्दी खोकला हा लवकर बसून जातो. तर अशा पद्धतीने अद्रक हे आपल्या शरीराला अतिशय असं महत्त्वाचं आहे. तर आणि अद्रक हे आपण खूप दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकत नाही, कारण ते खराब होते. तसं अद्रक मार्केटमध्ये मिळते नेहमीसाठी, पण जर तुम्हाला अद्रक असं स्टोअर करून ठेवायचं असलं तर तुम्ही अशी पावडर बनवून ते स्टोअर करून ठेवू शकता. तर चला तर आता आपण अद्रकची पावडर तयार करूया. या ठिकाणी मी अद्रकचा असा एवढा असा तुकडा घेतला आहे. तुम्हाला जेवढं पावडर बनवायची तेवढं तुम्ही अद्रक घेऊ शकता. हे अद्रक मी स्वच्छ धुवून घेतला आहे आणि अद्रकची जी टोकं आहे ती मी चाकूने कापून घेत आहे, कारण ते टोकाला थोडी माती वगैरे लागलेली असते, कारण अद्रक हे जमिनीमध्ये असतं, तर ते आपण किती स्वच्छ धुतलं तरी ते थोडंफार राहते त्याला, म्हणून मी ही टोक अशी कट करून घेत आहे. अद्रकची साल पण काढून घेतात बरेच जण, पण नाही काढली तरी चालते, कारण नंतर पावडर झाल्यानंतर आपण गाळून घेतोच पावडर. तर आता हे अद्रकचे सर्व टोकं कापून स्वच्छ झालं आहे. आता मी इथं अद्रक खिसायची खिसणी घेतली आहे बारीक, त्यांनी मी अद्रक खिसणार आहे. तर यासाठी तुम्ही जाड पण खिसणीचा वापर करू शकता, पण जेवढी जाड तुम्ही खिसणी वापरणार तर त्यासाठी तुम्हाला हे वाळल्यानंतर मिक्सरचाच वापर करावा लागणार. या बारीक खिसणीमुळे तुम्ही इझिली पावडर बनवू शकता. आता हे अद्रक खिसता खिसता जो जाड राहते ते तुम्ही चहामध्ये वापरू शकता फेकून न देता. अशा पद्धतीने पूर्ण अद्रक या ठिकाणी मी खिसून घेणार आहे. हे बघा किती छान असा बारीक असा खीस झालेला आहे अद्रकचा. अशाच पद्धतीने सर्व अद्रक खिसून घ्यायचा आहे. आता हा खीस तयार झालेला आहे अगदी बारीक असा. हा असा पसरवून एका या ताटामध्ये आता मी वाळू घालणार आहे. दोन दिवस हा खीस छान असा वाळू द्यायचा. याच्यामध्ये धूळ जाऊ नये म्हणून त्याच्यावरती अशी चाळणी मी झाकण ठेवत आहे. चाळणी किंवा एखादा पातळ कापड तुम्ही याच्यावरती झाकण ठेवू शकता आणि दोन दिवस हे छान असं वाळू द्यायचं. आता दोन दिवस झाले आहे, अद्रक खूप छान असं वाळलं आहे, बघा तुम्ही पाहू शकता.
तर आता हे आपण मिक्सरमध्ये नाही काढलं तरी चालते, तुम्ही हे हातामध्ये घेऊन मुठ्ठीमध्ये घेऊन असं चुरगाळलं जरी तरी याचा छान अशी पावडर तयार होते. हे बघा, तुम्ही पाहू शकता मुठ्ठीमध्ये घेऊन चुरगाळल्यानंतर आपली पावडर खाली पडते आहे. अशा पद्धतीने फक्त हाताने चुरगळून पावडर तयार करू शकता तुम्ही अद्रकची. हे बघा, चुरगाळल्यानंतर अद्रकमधले जे रेषे आहेत ते अशा पद्धतीने बाजूला निघतात, याचं पूर्ण पीठ खाली पडून जाते. तर आता ही जी पावडर आहे ही आपण चाळणीने गाळून घेणार आहोत. तर चाळणीमध्ये जे काही वरती राहते जाड जाड अद्रकची साल असते ती, तर ही पण तुम्ही फेकून न देता चहामध्ये वापरू शकता. तुम्ही चहामध्ये मिक्स करून ठेवू शकता ही आणि वापरू शकता. तर हे बघा किती बारीक असं झालेलं आहे, जास्त जाड पण नाही झालं आहे आपलं अद्रक. तर हे अशी पावडर या ठिकाणी अशी बारीक अशी पावडर आपली तयार झालेली आहे. ह्या पावडरचा उपयोग तुम्ही चहामध्ये, मसाल्याच्या भाजीमध्ये करू शकता. ही एका एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. एक वर्षभरही ही पावडर टिकून राहते. पण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जास्त या पावडरचा वापर करू नका, कारण अद्रक हे खूप उष्णतेचं असते, त्याच्यामुळे उन्हाळ्यात कमी वापर करायचा या पावडरचा. तर अशा पद्धतीने अद्रकची पावडर या ठिकाणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत तोपर्यंत बाय.